Bigg Boss मराठीचं पाचवं सीझन चालू आहे आणि पाचवं सीझन अगदी मोठ्या प्रमाणात गाजलंय, चर्चलंय आणि सोशल मीडियावर फक्त या बिग बॉस मराठीची चर्चा सुरू आहे. कारण की या घरामध्ये फक्त आता आठच कलाकार उरलेले आहेत आणि या आठ कलाकारांपैकी बिग बॉसची ट्रॉफी नेमकं कोण जिंकणार आहे आणि आता भाऊच्या धक्क्यावर आज कोण घराबाहेर जाणार आहे याची देखील अनेकांना उत्सुकता लागलेली आहे. जर आपण पाहिलं तर या घरामध्ये उरलेले जे आठ कलाकार आहेत ते आता एकाच आठवड्यामध्ये तिघंजण घराबाहेर जाणार आहेत आणि फक्त फायनलमध्ये पाच कलाकार पोहोचणार आहेत. आणि या पाच कलाकारापैकी नेमकी ट्रॉफी कोणाला मिळते हे आपल्याला आता जास्त दिवस वाट बघायची गरज नाही. पुढच्याच आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर कळणार आहे, कारण की भाऊ दोन आठवड्यापासून विदेशात शूटिंगसाठी गेलेले आहेत. म्हणजे भाऊ म्हणजे रितेश देशमुख शूटिंगसाठी विदेशात गेलेले आहेत आणि ते लवकरच त्या ठिकाणाहून परत येणार आहेत. आणि आपल्याला पुढच्या आठवड्यात रविवारी शनिवारी ते आपल्याला भाऊच्या धक्क्यावर ग्रँड फिनालेमध्ये पाहायला मिळणार आहेत असं देखील बिग बॉसच्या घरामध्ये सांगितले. पण आता हे जे आठ कलाकार आहेत, आठीच्या आठी नॉमिनेट झालेले आहेत आणि यापैकी नेमकं आता कोण घराबाहेर जाईल याची उत्सुकता अनेकांना लागलेली आहे. आणि आता एक नवीन वोटिंग ट्रेंडसुद्धा आलेला आहे आणि त्या वोटिंग ट्रेंडनुसार नेमकं घराबाहेर कोण जाणार हे आपण सविस्तर पाहणार आहोत. पण मात्र सध्या घराबाहेर जाणाऱ्यामध्ये दोन नावाची जास्तीत जास्त चर्चा आहे आणि त्यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे वर्षा उसगावकर यांचं आणि दुसरं नाव आहे पंढरीनाथ कांबळे यांचं. पण मात्र या दोघांपैकी एक कलाकार आज रात्री घराबाहेर जाणार आहे आणि ते नाव कन्फर्म आपण तुम्हाला सांगणार आहोत. आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती सूत्रांच्या आधारे मिळालेली आहे आणि त्याच आधारावर तो घराबाहेर जाणार असल्याचं आपण सांगणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आपण सुरुवातीला वोटिंग ट्रेंड पाहू आणि त्यानुसार सांगू की घराबाहेर नेमकं कोण जाणार आहे. सुरुवात करूया बॉटमपासून. सगळ्यात खाली आहेत त्या म्हणजे वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर यांना सगळ्यात कमी वोटिंग झालेलं आहे, सगळ्यात कमी मत मिळालेलं आहे म्हणून ते आठव्या क्रमांकावर आहेत आणि त्यांचा खेळ एकंदरीत बिग बॉसच्या या घरामध्ये आपण पाहिलेला आहे की त्या कशा पद्धतीनं खेळतात, बोलतात किंवा इतरांना समजून सांगतात, अशा पद्धतीने त्यांचं आपण खेळणं पाहिले. पण मात्र सध्या ते आठव्या क्रमांकावर आहेत. सातव्या क्रमांकावर नाव आहे ते म्हणजे पंढरीनाथ कांबळे यांचं. पंढरीनाथ कांबळे यांचा सुद्धा गेम आपण बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलेला आहे. ते अगदी चांगल्या पद्धतीनं खेळतात, पण मात्र बोलत असताना हे करत असताना ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं बोलतात. पण मात्र लोकांना आता कोणाचा खेळ आवडतो, कोणाचा खेळ नाही आवडत आणि या बिग बॉसच्या घरामध्ये सूरजला सगळ्यात जास्त समजून सांगण्याचं कामसुद्धा पंढरीनाथ कांबळे हेच करतात आणि पंढरीनाथ कांबळे यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं आहेत. पंढरीनाथ कांबळे हे वर्षा उसगावकर यांच्यापेक्षा एक पाऊल पुढं आहेत. सातव्या क्रमांकावर पंढरीनाथ कांबळे यांचं नाव आहे. त्यानंतर नंबर लागतो ते म्हणजे जान्हवी किल्लेकरचा. जान्हवी किल्लेकर हिचं जे काम बिग बॉसच्या घरामध्ये आहे, तिचं जे बोलणं आहे, आक्रमक स्वभाव आहे, निक्कीसोबत भांडते बोलते किंवा घरातल्या इतर लोकांसोबत तसं वागते, त्यामुळं तिलासुद्धा वोटिंग कमी आलेलं आहे आणि ती सहाव्या क्रमांकावर पोहोचलेली आहे. आणि त्यानंतर नाव येतं ते म्हणजे निक्कीचं. निक्कीचा खेळ आपण मागच्या अनेक दिवसापासून पाहतोय. आक्रमकपणे बोलणं, भांडणं, कोणाचाही मान सन्मान न राखणं, केवळ भांडणं हाच केवळ तिचा उद्देश बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला दिसतो. पण मात्र प्रेक्षक तिला, तिचे जे फॉलोअर्स आहेत ते वोटिंग चांगल्या पद्धतीनं करत असल्यामुळं ती सध्या पाचव्या क्रमांकावर असल्याचंच आपल्याला दिसतं. पण मात्र काही जण म्हणतात की निक्की सगळ्यात आधी घराबाहेर गेली पाहिजे, तिचं खेळणं काही लोकांना पटत नाही, काय नाही, ज्या पद्धतीने ती अरबाजसोबत वागत होती सगळं काही त्या घरामध्ये आपण पाहिलं, त्यामुळं अनेकांना तिचा राग येतो. पण मात्र तिनं आता तिचं बोलणं चालणं सुधारलेलं आहे, चांगलं राहण्याचा प्रयत्न करते, म्हणून तिला कुठंतरी वोटिंग होतंय का किंवा बिग बॉसची ती फेवरेट आहे का, तिला फायनलपर्यंत पोहोचवायचं आहे का, असं देखील अनेकांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलं आहे. सध्या तरी ती पाचव्या क्रमांकावर आहे. चौथ्या क्रमांकावर नाव आहे ते म्हणजे अंकिताईचं. अंकिता वालावलकर ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे आणि तिचेसुद्धा फॉलोअर्स मोठ्या प्रमाणात आहे, तिला मोठ्या प्रमाणात वोट करत आहेत आणि त्यामुळं ती सध्या तरी चौथ्या क्रमांकावर आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे धनंजय पवार यांचं. धनंजय पवार हे सुद्धा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांचंसुद्धा फॅन फॉलोईंग मोठ्या प्रमाणात आहेत. सोशल मीडियावर अनेक जण त्यांना फॉलो करतात, लाईक करतात, पाठिंबा देतात, म्हणून त्यांनासुद्धा चांगलं वोटिंग बिग बॉसच्या घरामध्ये मिळतंय. त्यांची जी डायलॉगबाजी असेल, त्यांचं जे खेळणं असेल, स्पष्टपणे बोलणं असेल, हे सुद्धा लोकांना आवडतंय. पण मात्र वोटिंगनुसार ते सध्या तरी तिसऱ्या क्रमांकावर आपल्याला पाहायला मिळतात. दुसऱ्या क्रमांकावर नाव आहे ते म्हणजे नेहमीप्रमाणे अभिजित सावंत यांचं. अभिजित सावंत यांचं खेळणं बोलणं हे प्रेक्षकांना कशा पद्धतीनं आवडतंय, म्हणून अभिजित सावंतला वोटिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात येतंय. त्याचासुद्धा फॅन फॉलोईंग वर्ग मोठा आहे, म्हणून तो कायम दोन नंबरवर राहताना आपल्याला दिसतोय. पण मात्र सुरुवातीपासून आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा नॉमिनेट जो सदस्य झाला आहे तो कायम एक नंबरवर राहतो, ते नाव म्हणजे गोलीगत धोका बुक्की टेंगुळ सूरज चव्हाण याचं. सूरज चव्हाण हा जेव्हा नॉमिनेट झाला आहे तेव्हा तो म्हणतोय मी नाही भेट या सगळ्या नॉमिनेशनला, कारण की राज्यातली जनता सूरजला मोठ्या प्रमाणात वोट करते आणि त्याला कायम नंबर एकवरच ठेवते. म्हणजे सूरजला जेवढं वोटिंग होतं आहे त्याच्या एकट्याला साठ टक्के वोटिंग होतं आहे, तर उर्वरित चाळीस टक्के वोटिंग या सात जणांमध्ये विभागलं जातं आहे. म्हणजे बघा एकट्या सूरजलाच किती प्रमाणात वोटिंग होऊ शकतं. सूरजचं अर्धं वोटिंग जर यांच्यामध्ये डिवाईड करून दिलं तरीसुद्धा तीन नॉमिनेट झालेले सदस्य वाचू शकतात, असं एकंदरीत आपलं या ठिकाणी वाटू शकतं. पण मात्र सध्या चर्चेत नाव आहे, घराबाहेर जाणारं व्यक्तीचं नाव आहे, कलाकाराचं नाव आहे, ते म्हणजे पंढरीनाथ कांबळे यांचं.
पंढरीनाथ कांबळे यांना आज बिग बॉस मराठीच्या घरामधून बाहेर काढलं जाऊ शकतं किंवा त्यांचा जो काही खेळाचा प्रवास आहे तो बिग बॉस मराठीमध्ये संपलेला आहे, ते आज घराबाहेर जाऊ शकतात अशी शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात आलेली आहे. कारण की ही जी माहिती दिलेली आहे ती अगदी खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे आणि सूत्रांनी सांगलंय सांगितलंय की पंढरीनाथ कांबळे हे घराबाहेर जाणार आहेत. आता पंढरीनाथ कांबळे हे नेमके घराबाहेर का जाणार आहेत? वोटिंगनुसार तर ते सातव्या क्रमांकावर आहेत, वर्षा उसगावकर तर आठव्या क्रमांकावर आहेत. पण मात्र आता बिग बॉसच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय? अरबाजला सुद्धा वोटिंग चांगल्या पद्धतीचं होतं पण ते सुद्धा घराबाहेर गेला. मग आजसुद्धा पंढरीनाथ कांबळे हे घराबाहेर जातील का? आता ज्या पद्धतीनं सूत्रांनी सांगितलं की ते घराबाहेर जाणारच आहेत, त्यावर तुम्हाला काय वाटतं? पण मात्र ज्या पद्धतीनं अरबाज घराबाहेर गेला तेव्हासुद्धा आपण सांगितलं होतं की आपल्या सूत्रांनी आपल्याला सांगितलं की अरबाज घराबाहेर जाणार. आतासुद्धा आपल्या सूत्रांनी आपल्याला सांगितलं की पंढरीनाथ कांबळे आज घराबाहेर जाणार. खरंच पंढरीनाथ कांबळे हे घराबाहेर जातील का? गेले पाहिजेत का? गेले असतील तर का जात आहेत? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.